हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींचं जेवण खावण? तर भावा बहिणींनो, आम्ही जेवला बघा. राती मिरची केली, मिरची, ढोबळी मिरची. म्हणजे भावा बहिणीनं ते मला ते तसल्या मिरचीचं कालवण केलं तर हो, मला ते 2001मध्ये एकाएकी झटका आला. आणि तेव्हापासनं मला ती मिरचीच माझ्यात मनातनं निघाली होती, नव्हती खात मी मिरची ती. आणि परत भावा बहिणीनं शनिवारी काय झाले, त्या मिरची इच्छा झाली माझी, मग ती मिरची घेऊन आलतो. म्हणलं घेतीच ही मिरची. तर तेव्हा का भावा बहिणीनं 2001पासनं ती मिरची म्या सोडली होती, पण माझीच इच्छा झाली परत खायची. मग तेव्हा का ते आणली होती शनिवारी. आणि व लय भारी राती केली ती मिरची म्या. म्हणलं चांगले मस्त पाकी खावावे, चांगला शेंगदाण्याचा कूट, घरकोल ही खोबरं बिबरं कायनून बायनून लय भरून चांगलं म्हणलं लोणचं करावं. तर कशाचं काय बाया, ही पोर तर आल्याच्या मागं पळतंय आणि गेल्याच्या मागं पळतंय, काय मला सांगितलं बी नाही आणि कायच नाही. आणि कसं आहे भावा बहिणीनं, कुत्र्यावाने वासावच हाया, कुठं जागरा नाही. म्हणजे मला गावातलं काय माहिती नाही, काय गावात असतं काय नसतं, पण त्याला डिक्लेअर माहीत असतं बघा सगळं, वासावच नुसतं हाया. आज कुठं जागरण हाय, उद्या कुठं गोंधळ हाय, आणि बाह्या बीतच निघून जातो या. अहो किती माप असतं की भावा बहिणीनं, घरा घरी दारी चांगलं सोन्यासारखं खाया प्याया केलं तरी घरचं वाया घालवायचं आणि तीन कोस पळायचं खायासाठी, काय हो त्याचा उपयोग आहे का? पण काय म्हणतात ना, गाढवाच्या कानात किती बी किंगरे वाजवले तर गाढव काय म्हणतं, कालचाच गोंधळ बरा होता. तर तसाच गोंधळ घालत. आणि काय भावा बहिणींनो, मी एकटीच इथं हाय तरी बी ह्याला अक्कल नाही.
पाणी पिते.
तर भावा बहिणीनं थांबा, आता मी जरा गार पाणी पिते, मला कोरड पडली या. या तुम्ही पण गार पाणी पिया. अयो, दाताला कळा लागल्या लय, दात बी बाद झाले आता. पाणी पिया सुद्धा त्याला उठवाना, पाणी सुद्धा द्यायला लागतंय आयतं भावा बहिणीनं. आता दमून रमून आपले मी झोपले होते बरं का. दादा येळाच काय म्हणतोय, काय केले मिरची खायला, काय केले मिरची खायला. आता बाया म्हणलं सारख्या थेराला डाल्या कुठनं शिजवा, मोठं बघूला असलं ठेवावं लागल डाल्याचं, याला रोज डाल्या घालायच्या खाया, असलं बाकीचं दुसरं काय खाया घालायचं नाही. माणूस हौसाने शेवाया खातंय, काय काय केळाचं शिकरान हे केलं तरी बी ह्याला नको, आपली लापशी ती गव्हाची शिजावली ही तरी त्याला नको, त्याला नुसतं तेव्हा का तीच पाहिजे. भावा बहिणींना त्या माझं त्या वाशाटाचं काय जमत नाही आणि ते मुद्दाम केल्यावाने करतो. मग ह्याच्या बरोबरीनं खाणारी आहे हावरी पाहिजे होती, ह्याच्या वाटणीलाच नाही आलं पाहिजे असं. पण भावा बहिणीनं आपण काय खात नाही बघा तसलं. ते वाशाट हे आपल्याला लय तिटकार आहे त्या वाशाटाचा, मला अजिबातच आवडतच नाही आणि आपल्याला खाया बी येत नाही आपल्या दातांनी, लगेच बेकारी होते आपल्या दाताची. तर सगळं आपल्या घरी बिरी आणलं तर ते एकट्याचे धन असते बघा, तरी बी जागरण कुठलं सोडणार नाही, ते जाणारच. जेवणार बिवणार बाकी मस्त मध्ये जेवण बिवण आयश करून त्याचीत आणि ते तापा बघत बसणार. आणि मग रात्री मी बसली वाट बघत, कसा आहे ना कसा आहे ना, तर गडे आला की सगळा निवांत 2 वाजता आला का कवा आला काय माहिती बाई आपल्याला बी, आपण बी झोप लागून गेले आपल्याला. तर भावा बहिणीनं आपल्याला झोप लागून गेल्या, ह्यो बसायचा दाराला धडका देत, म्हणून भावा बहिणीनं मला दार उघडं ठेवायला लागतं बघा, कवा बी येन कवा बी काय बी कर. आणि आपल्याला नाही जाग आली तर ओरडून ओरडून हे व्हायचा बाहेर. आता चांगलं माझी मी दमून रमून झोपली या, तर मला झोपू सुद्धा द्यायना या. अगं उठकी काम आलंय, अगं उठकी काम आलंय, म्हणजे कामच सारखं बघतोय मला. तर मी म्हणलं कुठनं खबर घेऊन आला तो, कुठं आलाय काम, कसलं काम आलंय? तर भावा बहिणीनं मला कसं वाटलं की इथंच कोणतरी बोलवाय आलंय कामाला. आता बाय ह्याने तर चांगली पक्कीच नोकरी कुठली लांबची आणली काय माहिती बाय भावा बहिणीनं. तर ते मला झोप सुद्धा देना. अगं म्हणतो उठके आहे काम आलंय, उठके आहे काम आलंय. आता कुठपर्यंत मला काम बघतोय, काम करायला लावतोय कुणास ठाव. पण भावा बहिणीनं असं म्हणा ना की आहे तू बसून खा, मी लय काम करतो, आता तुझं वय झालंय नको तू काम करू, असं याच्या तोंडा वाटणं आहे ना बघा भावा बहिणीनं. मला पण काम बघतोय. तर मी म्हणलं काय रे काम आलंय, कुठलं काम आलंय? तर मला काय म्हणतो, अगं आलंय एका कंपनीत. मग आता कुठली आहे कंपनी काय माहिती बाय, कोणी खबर त्याला दिली. तर म्हणला मला बी हाय काम, तुला बी हाय. तर मी म्हणलं मला काय रे काम आहे? तर मला कसा करतो, अगं भाकरी थापायच्या.
भाकरी करायचं काम आहे तुला. तर म्हणलं आता हे तर करून करून भाकरी मी दमली, आता आणि कुठंशी भाकरी कराय, कुठल्या कंपनीत मला नेतो र बाबा. तर मला म्हणतो तुला काय करायचं, निघायचं माझ्याबरोबर. तर म्हणलं बर बर बर, लय बाया जायच्यात अगं हे. म्हणलं बर बर, तू म्हणचल तसं करू आपण. आणि म्या म्हणलं तुला काय नोकरी आहे, तुला काय काम आहे? तर मला म्हणतो मला आहे की बॉडी गार्ड. तर ह्या का आता आवीला बॉडी गार्डची नोकरी आली आणि मला भाकरी थापायची. मग सांगा भावा बहिणीनं काय करायचं त्या आवीच्या पुढं जावं लागेल मग आवीच्या मागं. आता ते बॉडी गार्ड, मी भाकरी थापाय. तर बॉडी गार्डमध्ये कसली नोकरी भावा बहिणीनं बाय मला, मी तर म्हणलं बाय मला काय कळाना तुझं कसलं. तर कसले बॉडी गार्ड काय, तर मला काय म्हणतो अगदी अंगरक्षक नसत्यात होय ही तसली. तर म्हणलं बर बर कर बाबा. चांगला म्हणतो तसले डगलं बिगलं घालून ते देतात ना नोकरीला असल्यावर कुठले कपडे कसले तसले. तर म्हणलं घाल घाल बाबा, कर नोकरी कुठली तरी. तर भावा बहिणीनं मला बी कसं वाटलं की आणलं असेल बाय कोणीतरी नोकरी, पोरं पोरं निघाले असतील कुठं. तर मी बी भावा बहिणीनं कशी झोपेत करते, बरं जा जा लागते तुला नोकरी तर कर बाबा, सुखाचं असतं काम म्हणलं, सावलीला कुठं लागलं तर कर, निघाले असले पोरं तर जा. तर त्याने तर मला बी आणलं काम भावा बहिणीनं कसा. मला म्हणतो मग जाईन तुला सोडून बघ, लय मोठी नोकरी मला लागली. तर हा का भावा बहिणीनं ही नोकरी लागली त्याला. जा बाबा म्हणलं, तो असून नसून तरी काय फायदा आहे म्हणलं. अशी मी एकटीच राहते तशी मी एकटीच राहते म्हणलं, कुशाल मला सोडून जातोय, तुला रात बी कळाना एरीत बी कळाना. भावा बहिणीनं माणसाला भीती वाटते का नाही एकट्या माणसाला? बरं इरबळ एकटा माणूस कसं बी काढल हां, पण रातचं तरी निदान. तर जेवढं एकटं राहील तेवढं डोकं शांत असतं आपलं. इरबळ मी एकटीच आपली इथं बसायचं आपलं गपचीप, नाही तर झोप आली तर झोपायचं, नाही तर काय काम असलं तर करायचं.
लय चिडचिड चिडचिड डोक्याला माझ्या खपत नाही. इतकं डोकं दुखतं की मापाच्या बाहेर. म्हणून आपलं माणसात बी बसायला जावं वाटत नाही, कायच नाही. शनिवारी तर बाजारला गेले भावा बहिणीनं, तर मला वाटलं की या बाजारात उधळून जावं, पळून जावं, आपल्याला नको. तरी मी त्याला रागावले की म्हणलं मला सहन होत नाही, मी तुला सांगते ना, मला कालवा अजिबात सहन होत नाही की तो बळने मला आणलं. तर बाबा म्हणलं मी लांब जाऊन तुटाक बसते, करतो आपला तो बाजार आणि ये म्हणलं तो गाडी लावली तिथं मी बसते. तर म्हणला नको अगं, एवढं काय होतंय तवा. पण बाबा बहिणीनं असा कालवा ही असलं की इतकं डोकं माझं दुखतं ना, आता माझे मलाच काहीच कळत नाही. बरं कसं आहे की ज्याला होतं ना त्यालाच माहीत असतं काय त्रास असतो काय नसतो ते. ते असल्यांना किती बी सांगितलं आणि काय बी केलं तर त्यांच्या नाही मेंदूत बसत. म्हणून आपण कोणाच्या नादाला लागत नाही भावा बहिणीनं. एकतर सोसतच नाही आपल्याला असं ह्या भोवयान हिन अशा ताट होत्या त्या, काहीच कळत नाही मला. म्हणून माझ्या आपले काम धंदा करायचं, हे करायचं आणि आपलं हिथं झोपायचं बघा. आणि आपली उद्या कामाची तयारी, कुठं काम आहे काय नाही ते फक्त उठून बायांना इचराय जायचं. तर भावा बहिणीनं आता ह्या उन्हाळ्यामुळं काम बी कमी आलं या, सगळ्याच बाया घरी आहेत आता. आता कवा पाऊस येईल तवाच काम. तर भावा बहिणीनं पाऊस तर इकडं एकदाच आलाय राप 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 राप, त्याच्यावर अजून पाऊस बी नाही आणि काहीच नाही, नुसतं वादळ सुटतंय वादळ आणि गरम, बाकी दुसरं काहीच नाही बघा. कसला गारवा नाही, कसला पाऊस नाही. एकदाच वारण पाऊस इतका भयान आलता तर मापाच्याच बाहेर. त्याच्यावर तर कसला पाऊस बी नाही आणि कसलं काहीच नाही, नुसतं ऊन आणि उकाडा आणि वारं, त्याच्या पलीकडं दुसरं काहीच नाही.